मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमचा सोलार पंप जो आहे तो वर्क ऑर्डर निघून साठ दिवस संपूर्ण झालेत. कोणत्या कोणाला दोन महिने, तीन महिने, चार महिने, इतकंच नव्हे तर वर्ष वर्षाचा कालावधी उलटून गेला आहे, पण कंपन्या ज्या आहेत ते पंप बसवत नाहीत. शेतकऱ्याच्या नुसता डोक्याला ताप झालेला आहे. आता नेमकं काय केलं पाहिजेत म्हणजे पंप बसेल, खरंच याची तक्रार कुठे करता येते का आणि तक्रार कोण घेतं का, तेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जी काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. मित्रांनो बघा, मी मागील चार पाच दिवसापासून काही व्हिडिओ टाकले. मी थोडंसं बाहेर असल्या कारणानं तुमच्या कमेंटला मी जास्त रिप्लाय देऊ शकलो नाही. शक्यतो कमेंटला मी रिप्लाय देतोच, पण भरपूर शेतकऱ्याच्या मला एक रागावून कमेंट आल्या की बाबा तुम्ही कम कमेंटला रिप्लाय करत नाहीये. तर मित्रांनो तुमची माफी मागतो, कारण मी बाहेर असल्यामुळे जे आहे ते कमेंटला रिप्लाय देऊ शकलो नाही. परंतु सर्वांचा जो आहे ते प्रश्न एकच आहे की साठ दिवस झालेत वर्क ऑर्डर निघले आणि साठ दिवस उलटून गेलेत, कोणाचे नव्वद दिवस उलटलेत, कोणाचे शंभर दिवस उलटलेत, तरी अद्याप पंप बसला नाही, कंपनीला संपर्क होत नाही, कंपनीनं नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकून दिलेले आहेत. हे सर्वांचे जे आहे ते एकच प्रश्न आहेत आणि लोकल प्रतिनिधी काहीच माहिती देत नाहीत, शेतकऱ्याचे कॉल सुद्धा रिसीव्ह करत नाहीत. हे सर्व शेतकऱ्यांचा जो आहे तो प्रश्न आहे. मग या प्रश्नाचं कुठेतरी उत्तर मिळेल का, याचं समाधान कुठं होईल आणि पंप नेमका कधी बसेल? बघा मित्रांनो, शक्यतो तर याच्यामध्ये काय आहे की या कंपन्याला सध्या स्थितीत यांचं जर गाऱ्हाणं ऐकून घेतलं, यांचं जर म्हणणं ऐकून घेतलं तर हे म्हणतात आमच्याकडे मटेरियल अवेलेबल नाहीये, मटेरियल आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्याला मटेरियल देऊ. परंतु हे त्यांचं लिगल कारण नाहीये, कारण शेतक शासनाला हे असलं ते कारण देऊ शकत नाहीत. पूर्ण कोटा उचलायच्या अगोदरच त्यांच्याकडे जेवढी कॅपॅबिलिटी आहे, जेवढे पंप बसवण्याची कॅपॅसिटी आहे तेवढाच कोटा त्यांनी उचललेला आहे शासनाच्या नियमानुसार, शासन नियमानुसार. आणि आता जे आहे ते पंप हे लेट बसवतात, हे त्यांचा प्रश्न आहे. का लेट बसवतात म्हणजे त्या कंपन्याचे काही इंटरनली प्रॉब्लेम आहेत का, मनुष्यबळ नाही का, हे सगळं त्या कंपन्याचा अंतर्गत विषय राहिला. राहिला विषय आपल्याला या प्रश्नाचं उत्तर कुठं मिळेल, आपला कुठं प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर मित्रांनो अशा कंपन्या ज्या आहेत, आता आपण महावितरणला कॉल केला तिथे तुम्हाला माहिती मिळत नाही, टोल फ्रीला कॉल केल्याच्या नंतर तेही तुमचं कुठंतरी हे घेत नाहीत, कंप्लेंट सॉल्व्ह करून घेत नाहीत, कंप्लेंट नोंद करून घेत नाहीत. मग नेमकं आपण तक्रार करायची कुठं? तर या तर मित्रांनो बघा, महावितरणाचं जे तुमच्या जवळील कार्यालय आहे, जिल्हा कार्यालय आहे, तर त्या ठिकाणावर तुम्ही जाऊन लेखी स्वरूपात तक्रार द्यायची आहे आणि तिथे तक्रार जर घेत नसतील तर तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तक्रार तुमची द्यायची आहे. तक्रार देताना तुम्हाला त्यांच्याकडून ओशी घ्यायची आहे की जेणेकरून आम्ही इथे तक्रार दिली होती आणि तीच दिलेली तक्रार कंपनी मेलला जे आहे ओशी घेतलेली ते कंपनी मेलवर मेल करून टाकायची. त्यासोबतच जो काही महावितरणाचे मेल I D आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व जे मेल I D आहेत मी त्या ठिकाणी तुम्हाला मेल I D देत आहे. त्या मेलवर तुम्हाला ॲज it is जे आहे ते तुमची तक्रार जी आहे ती मेल करायची आहे. कारण याच्यामध्ये आता तक्रार करते वेळेस तुम्हाला मायना संपूर्ण असा लिहायचा की तुमचं जे काही नाव आहे, तुमचा ॲड्रेस आहे, तुमचा जो काही M K M T I D आहे, वर्क ऑर्डर निघून किती दिवस झाले आहेत हे सर्व त्या ठिकाणी टाकायचे आहे आणि वर्क ऑर्डरची कॉपी त्या कंप्लेनला जोडायची आहे. हे जोडून सर्व काही महावितरणामध्ये तुम्हाला जे काही तक्रार निवारण आहे त्यांचं तिथं तुम्ही दाखल करा आणि त्यांच्याकडून जे आहे ते ओसी घेऊन तुमच्या पर ठेवा ठेवा आणि तीच ओसी जी आहे ते ॲज it is जो मेल I D मी ते खाली चार मेल I D देत आहे त्या चार चार मेल I डीवर तुम्ही ते मेल करू शकता तिथे. यामुळे काय होणार आहे की कंपनीला थोडंसं कंपनीकडे प्रेशर येईल भरपूर आणि एक दोघांना केल्याने काही होणार नाही. ज्या शेतकऱ्यांना जेवढे जास्त मेल जातील, जेवढे जास्त तक्रारी जातील, तेवढी जी आहे ते कंपनी जी आहे ती कंपनी मनावर घेऊन काम करण्याच्या तयारीत लागेल, आणखीन जोरामध्ये तिथं काम करेल. आता कंपन्यांनी काय केलेलं आहे की त्यांचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, मग डिस्ट्रीब्युटरकडे माल नाही किंवा डिस्ट्रीब्युटर भलत्याच लोकांना माल देतं, हे त्यांची तिथे मनमानी चाललेली आहे. आता मागे शक्ती कंपनीचं हे झालं, वेंडर लिस्टमध्ये आली होती, जवळपास चार पाच हजाराचा कोटा तिथं उपलब्ध झाला. आता कोणाकोणाचे जॉईंट सर्वेसाठी त्या लोकांनी पैसे घेतले. आता कोणाचे पंप काही जणांचे बसतात, काही जणांचे बसत नाहीत. शेतकरी कॉल करतात, कॉल कोणी उचलत नाही, टोल फ्री नंबरवरून काही रिप्लाय येत नाही. तर या कंपन्याला सुद्धा हे स्पष्ट तुम्ही तिथं मेन्शन करा की या कंपन्याचे टोल फ्री नंबर तिथे नाही आहेत, यांच्याकडून आम्हाला कोणताही सपोर्ट मिळत नाही आणि कॉल केल्याच्या नंतर त्यांचा काही आम्हाला रिप्लाय येत नाही. अशा पद्धतीने तुम्ही त्या याच्यामध्ये मेन्शन करू शकता. तक्रार जे करताय त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्टली तुम्हाला ज्याही कंपनीचं डिटेल्स तुमच्याकडे आहे, ज्याही कंपनीचा पंप तुम्ही घेतलाय तिथे तुम्ही स्पष्टली मेन्शन करा. आणि ज्या कंपन्या आता ज्यांनी वर्क ऑर्डर ट्रान्सफर केले, जसं की आता सद्भाव आहे, त्याच्यानंतर दुसरी एक दोन कंपनी आहे त्यांनी वर्क ऑर्डर ट्रान्सफर केल्या, या संदर्भात सुद्धा तुम्ही जे आहे ते महावितरणाला लेखी स्वरूपात कळवा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ह्या जे आहेत ते याचे काही समजा पंपात बिघाड झाली किंवा काही टेक्निकल फॉल्ट आले तर याचे अडचणी जाणार नाही. त्यासाठी तुम्ही त्यांना एक लेखी पत्र द्या. लेखी पत्र देऊन तुमच्याकडेही ती ओसी ठेवा, म्हणजे उद्या चालून जर पंप तुमचा लवकर बसला नाही किंवा लवकर तुमचं समोरील काही बिघाडचे काम आहेत, दुरुस्तीचे काम आहेत ते झाले नाही तर पुढील प्रक्रियेसाठी तुमच्याकडं ती ओसी राहणार आहे आणि तिथून पुढे जे आहे ते तुमची प्रक्रिया ती होणार आहे. मग कंपनीला दंड आकारणे असो किंवा मग पुढील जी काही प्रक्रिया असेल, जी काही कारवाई असेल ती शासनामार्फत केली जाईल. आता आणखीन एक प्रश्न आहे की ज्या शेतकऱ्याचे फॉर्म रिजेक्ट झाले त्याचे पैसे परत येत नाही, अशांनी सुद्धा तिथेच तक्रारी करायच्या आहेत मेलवर आणि लेखी स्वरूपात सुद्धा तुम्हाला तिथे तक्रार द्यायची नाही. आणि एवढेही तक्रार करून जर तुम्हाला हे पैसे परत येत नसतील, दोन महिने तीन महिने कालावधी उलटून गेला असेल तर लास्ट आणि आखरी पर्याय म्हणजे तो आरबीआय ला मर्चंट विरोधात तुम्हाला तक्रार करायची आहे ती मेलवर की माझ्यासोबत मी एवढं एवढं पेमेंट या मर्चंटला भेटलेला दिलेला आहे आणि या मर्चंटनं मला जो प्रोडक्ट मला पाहिजे तो प्रोडक्ट दिला नाही, तो रिजेक्ट केला फॉर्म त्या त्या ठिकाणाहून तो कॅन्सल केला आणि आता मला पेमेंट हे परत देत नाही. अशा पद्धतीची एक मेलवर जो आरबीआयचा जो ट्रान्झॅक्शन संदर्भातला मेल आहे त्या मेलवर तुम्हाला तक्रार करायची आहे, तक्रार द्यायची आहे. तुमच्या ट्रान्झॅक्शन I D, payment केल्याची डेट आणि कोण्या मर्चंटला पेमेंट केलं होतं हे सर्व काही तिथे डिटेल तुम्हाला मेन्शन करून ती तक्रार आरबीआयकडे तुम्हाला द्यायची आहे. एस्कलेशन आल्याच्या नंतर जो काही संबंधित मर्चंट आहे तो मर्चंट तुम्हाला ज्या खात्यातून पेमेंट तुमचं कट झालं, हा ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं पेमेंट जर महावितरणानं केला, एखाद्या महाऑनलाईन वाल्यानं केला असेल, आपले सरकारवाल्यांना जर केला असेल, मर्चंटला कंप्लेंट जर केली तर ते सेम खात्यामध्ये तुमचं पेमेंट रिटर्न जाणार आहे. ही गोष्ट तुमच्या लक्षात असायला हवी. तुम्ही स्वतःच्या खात्यावरून जर पेमेंट केला असेल तर ही कंप्लेंट तुम्ही द्या, नाही तर या कंप्लेंटनुसार विदिन पंधरा दिवसाच्या आत जे आहे तर हे पेमेंट तुमच्या ज्या खात्यातून पेमेंट कट झालं होतं त्या खात्यामध्ये पेमेंट रिटर्न जातं, हे तुम्हाला एक लक्षात असणं गरजेचं आहे. तेव्हाच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जर बरोबर असतील तरच तुम्ही तिथे ते कंप्लेंट देऊ शकता, अन्यथा ती आरबीआय कंप्लेंट तुम्ही करू नका. ही मर्चंटच्या विरोधात आपण कंप्लेंट करणार आहोत, कारण पेमेंट संदर्भात पेमेंट पैसा अटकलाय म्हणून पुढचं काम होणार नाही, त्यासाठी आपण कंप्लेंट करणार आहोत. तत्पूर्वी ह्या ज्या आहेत त्या आपण लेखी कंप्लेंट, लेखी तक्रारी ज्या आहेत ते महावितरणाच्या ऑफिस आहे, जे महावितरणाचं मेन कार्यालय आहे, तिथे जाऊन तुम्ही कंप्लेंट द्या, जेणेकरून भविष्यातील जे येणारे प्रॉब्लेम आहेत, भविष्यात येणारे अडचणी आहेत त्यासाठी तुम्ही एक सेक्युर असाल आणि सेफ असाल. शक्यतो जर या कंप्लेंट दिल्यामुळं जर वेंडरवर काही फरक पडला आणि वेंडरनं काम सुरू जर फास्टमध्ये चालू केलं तर बरंच राहील. हीच आजची जे काही या साठ दिवसाच्या वर्क ऑर्डर आहे आणि जे काही कंप्लेंट संदर्भात आहे तर ती माहिती आजच्या व्हिडिओमधून देण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.